कोरेगाव बाजार समितीच्या सभापतीपदी ॲडव्होकेट पांडुरंग भोसले बिनविरोध. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी ॲडव्होकेट पांडुरंग चंद्रकांत भोसले यांची आज बिनविरोध निवड झाली. कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक एप्रिल मे 2023मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस घटक पक्षांची महाविकास आघाडी व भाजप शिवसेना घटक पक्षांची महायुती यांच्यात चुरशीने झाली. त्यात महाविकासने 18पैकी 16 जागा मोठ्या मताधिक्याने जिंकत बाजार समितीवर एकतर्फी वर्चस्व मिळवले होते. त्यानंतर प्रथम सभापतीपदी महाविकासच्या जयवंत घोरपडे तर उपसभापतीपदी दिलीप ऐरेकर यांची बिनविरोध निवड झाली. या निवडीवेळी महाविकास अंतर्गत ठरल्यानुसार सभापती घोरपडे यांनी सभापतीपदाचा 14 मार्चला राजीनामा दिला. मात्र लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे नूतन सभापतींची निवड लांबणीवर गेली. सचिव संताजी यादव यांनी रिक्त सभापती पदाच्या निवडीसाठी सहाय्यक निबंधक तथा अध्यासी अधिकारी प्रीती काळे यांच्या अध्यक्षतेखाली संचालक मंडळाची आज विशेष बैठक बोलावली होती. त्यात सभापती पदासाठी ॲडव्होकेट पांडुरंग भोसले यांचा एकमेव अर्ज दाखल झाला, तो वैधही ठरला. त्यानंतर अध्यासी अधिकारी काळे यांनी ॲडव्होकेट भोसले यांची निवड बिनविरोध झाल्याचे जाहीर केले. बैठकीत संचालक जयवंतराव घोरपडे, कल्याण काळे, प्रमोद धुमाळ, राहुल निकम, अधिक माने, वैशाली भोसले, साधना चव्हाण, ॲडव्होकेट अमोल राशीनकर, केशव मदने, बापूसाहेब चव्हाण, विशाल शिंगटे, गोविंदा कदम, आनंदा जाधव, राहुल सुधीर बर्गे, सुधीर निदान, संजय गोरख बर्गे उपस्थित होते. सचिव यादव यांनी आभार मानले. आमदार रामराजे नाईक निंबाळकर, आमदार शशिकांत शिंदे, आमदार बाळासाहेब पाटील, आमदार दीपक चव्हाण, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सुनील माने, जिल्हा बँकेचे अध्यक्ष नितीन पाटील, राष्ट्रवादी महिला आघाडीचे जिल्हाध्यक्ष संजय जगदाळे, शिवाजीराव महाडिक, अरुण माने, भास्करराव कदम, संजय झवर, राजाभाऊ जगदाळे, तानाजीराव मदने, ॲडव्होकेट विजयराव कनसे, ॲडव्होकेट श्रीकांत चव्हाण, श्रीमंत दादा झांजुर्णे, प्रतापराव कुमुकले, अजय कदम, नाना भिलारे, नितीन लंगारे आदींनी ॲडव्होकेट पांडुरंग भोसले यांचे अभिनंदन केले. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे जिल्हा उपाध्यक्ष म्हणून ॲडव्होकेट पांडुरंग भोसले यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने काम केले आहे. तळागाळातील कार्यकर्त्यांची दांडगा जनसंपर्क व शेतकरी हितासाठी निर्णय घेण्याची तळमळ त्यांच्यामध्ये दिसून येते. निवडीनंतर ॲडव्होकेट भोसले यांनी सर्व संचालक मंडळाचे आभार मानले व शेतकरी हितासाठी सर्वांना एकत्र घेऊन आगामी काळात काम करणार असल्याची ग्वाही दिली.